नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेला पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी आहे आणि आज शिपाई पेपर झाला होता. तर शिपाई या पदासाठी परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते ते प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक 700 पेजेस TCS पॅटर्ननुसार आपण प्रश्नसंग्रह तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत. जर ते कोणाला घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, ॲस्कॉर्बिक आम्ल हे पुढीलपैकी कशामध्ये असते? ॲस्कॉर्बिक आम्ल हे पुढीलपैकी कशामध्ये असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ॲस्कॉर्बिक आम्ल हे लिंबामध्ये असते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? ब्रह्मपुत्रा या नदीला बांगलादेशामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, ब्रह्मपुत्रा या नदीला बांगलादेशामध्ये जमुना असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, दातामध्ये आणि हाडामध्ये कॅल्शियमचं शोषण करण्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे गरजेचं असते? दातामध्ये आणि हाडामध्ये कॅल्शियमचं शोषण करण्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे आवश्यक असते? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर सर्वांना माहीत आहे, ड जीवनसत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतामध्ये एकूण किती प्राण्याच्या जाती आहेत? भारतामध्ये एकूण किती प्राण्याच्या जाती आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, भारतामध्ये एकूण 90,000 पेक्षा प्राण्याच्या जाती आहेत. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, खालीलपैकी कोणता एकपेशीय प्राणी आहे? खालीलपैकी आपल्याला एकपेशीय प्राणी सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, अमिबा हा प्राणी एकपेशीय प्राणी आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, PT Usha यांना खालीलपैकी कोणत्या खेळामध्ये अर्जुन पुरस्कार मिळाला होता? PT Usha यांना खालीलपैकी कोणत्या एका खेळामध्ये अर्जुन पुरस्कार हा मिळाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, ॲथलेटिक्स या प्रकारामध्ये त्यांना PT Usha यांना अर्जुन पुरस्कार हा मिळाला होता. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, दुसऱ्या जन्माची माहिती खालीलपैकी कोणत्या एका साहित्यामध्ये मिळते? दुसऱ्या जन्माची माहिती आपल्याला खालीलपैकी कोणत्या एका साहित्यामध्ये मिळते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, दुसऱ्या जन्माची माहिती पुराणामध्ये मिळते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8वा बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा आपल्याला काय विचारलेलं आहे, अर्जुन पुरस्कार यांच्याविषयी आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे. तर बघा या ठिकाणी विधानं काय आहेत, त्याची सुरुवात सन 1985 मध्ये झाली होती आणि बी बघा त्या पुरस्काराची रक्कम एकूण 15 लाख रुपये आहे आणि द्रोणाचार्य यांची मूर्ती दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, फक्त केवळ 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. या पुरस्काराची 15 लाख रक्कम योग्य ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. सन 1801 मध्ये गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होता? सन 1801 मध्ये गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, लॉर्ड वेलस्ली हे सन 1801 मध्ये गव्हर्नर जनरल होते. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही मराठी व्याकरणचे प्रश्न विचारले होते, ते कशा प्रकारचे विचारले या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न होता, ज्ञान या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. ज्ञान या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा, ज्ञान. तर अज्ञान या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी इंग्लिशचे कोणकोणते प्रश्न आले होते, या ठिकाणी आर्टिकलवर एक प्रश्न आला होता, प्रेझेंट टेन्स यावर एक क्वेश्चन आला होता, सुपरलेटिव्ह डिग्री यावर एक प्रश्न या ठिकाणी आलेला आहे, सेंटेन्स करेक्शन यावर या ठिकाणी एक प्रश्न आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी हे टॉपिक करायचे आहेत. ज्यांची परीक्षा अजून बाकी आहे त्यांनी या टॉपिकवर या ठिकाणी थोडासा अभ्यास करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी मराठी व्याकरणच्या या ठिकाणी प्रश्न आला होता, क्रियापद ओळखा या ठिकाणी असा प्रश्न आला होता, या ठिकाणी म्हणीचा अर्थ ओळखा असा प्रश्न आला होता आणि शेजार धर्म पाळणे या ठिकाणी पण असा पण प्रश्न या ठिकाणी आला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वाक्याचा प्रयोग ओळखा असा पण प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये आला होता. भावे प्रयोग, वाक्यशुद्धीकरण या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा पुढचे प्रश्न आपण पाहूयात. डोळ्यांसाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे खूप महत्त्वाचे असते? विद्यार्थी मित्रांनो, डोळ्यांच्या आरोग्यासाठी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, अ जीवनसत्व हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते.
प्रश्न क्रमांक दुसरा बघा, इंग्रजांनी भारतामध्ये पहिली वखार खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी बांधली होती? इंग्रजांनी भारतामध्ये एक वखार बांधली होती व्यापारासाठी, खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी बांधली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, हुगळी नदीच्या काठावर त्यांनी वखार ही बांधली होती. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? द्रोणाचार्य या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात ही सन 1985 पासून द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? हिमालय कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? हिमालय, तर हिमालय हा वली या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सुनील कुमार यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सन 2023 मध्ये खालीलपैकी कोणत्या एका प्रकारामध्ये त्यांनी पदक पटकावले होते? सुनील कुमार यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये खालीलपैकी कोणत्या एका खेळामध्ये त्यांनी पदक हे प्राप्त केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, सुनील कुमार हे कुस्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना युती असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा बघा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या सहकाऱ्यांनी संसदेमध्ये खालीलपैकी कधी बॉम्ब हल्ला केला होता? भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या सहकाऱ्यांनी संसदेमध्ये कधी बॉम्ब हल्ला केला होता? तर 1929मध्ये त्यांनी बॉम्ब हल्ला हा केला होता. प्रश्न क्रमांक आठवा बघा, MLA आपल्या ठिकाणी योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. MLAचं या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. MLA, Member of Legislative Assembly, MLAचं योग्य फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, फुलपाखरू हे खालीलपैकी कोणत्या एका प्रजातीमध्ये मोडते? फुलपाखरू हे खालीलपैकी कोणत्या एका प्रजातीमध्ये मोडते? तर फुलपाखरू हे कीटक या प्रजातीमध्ये मोडते. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा बघा, पेशी केंद्रकाचा शोध खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? पेशी केंद्रकाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? तर रॉबर्ट हुक यांनी पेशी केंद्रक यांचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी केव्हा असतो? राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 21 मे या दिवशी राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस असतो.
प्रश्न क्रमांक 12वा बघा, संसदेचे कनिष्ठ सभागृह असे खालीलपैकी कशाला म्हणतात? संसदेचं कनिष्ठ सभागृह असे खालीलपैकी कशाला म्हणतात? संसदेचं कनिष्ठ सभागृह. तर विद्यार्थी मित्रांनो, लोकसभेला संसदेचं कनिष्ठ सभागृह असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं एक कलम आहे? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं एक कलम आहे? तर कलम 61 हे राष्ट्रपतीचा महाभियोग यांच्या संबंधीचे जे कलम आहे. पुढचा प्रश्न बघूयात, बौद्ध धर्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? बौद्ध धर्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ कोणता एक ग्रंथ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील, त्रिपिटक हा ग्रंथ बौद्ध धर्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात, मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, मधुबनी हा चित्रकला प्रकार बिहार या राज्यामध्ये तो प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय संगीताचा उगम खालीलपैकी कोणत्या एका वेदामधून झालेला आहे? भारतीय संगीताचा उगम कोणत्या एका वेदामधून झालेला आहे? तर भारतीय संगीताचा उगम हा सामवेद यांच्यामधून तो झालेला. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एखाद्या द्रावणाचा जर pH 7 असेल तर ते द्रावण कशा प्रकारचे असते? एखाद्या द्रावणाचा जर pH 7 असेल तर ते द्रावण कशा प्रकारचं असते? तर ते द्रावण उदासीन या प्रकारचं ते द्रावण असते. पुढचे प्रश्न पाहू विद्यार्थी, तर मराठी व्याकरणच्या या ठिकाणी काही प्रश्न आहेत. रयत या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. रयत या ठिकाणी शब्द होता, रयतचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? रयत, तर रयतचा प्रजा या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द आहे. दुसरा प्रश्न बघा, समापन कर्मणी या ठिकाणी आपला समापन कर्मणी यांचं वाक्य आपल्याला ओळखायचं. समापन कर्मणी आपल्यासमोर 4 वाक्य होते, तर यापैकी आपल्याला समापन कर्मणीचं वाक्य या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. समापन कर्मणी, हेमाचे पुरण वाटून झाले, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी समापन कर्मणीचं वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द आपल्याला सांगा. शब्दसमूहाबद्दल तर या ठिकाणी मोजकेच बोलणारा त्यांना पुढीलपैकी काय मोजकेच बोलणारा, तर मोजकेच बोलणारा मितभाषी, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अक्षय या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. अक्षय या ठिकाणी एक शब्द आहे, तर अक्षय या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. अक्षय.
तर अक्षय म्हणजे या ठिकाणी दोन क्रमांकाचं उत्तर आहे नाश न पावणारे अक्षय या शब्दाचा योग्य अर्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगायचा आहे, कारण तुम्हाला अशी नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर मी नक्कीच तुमच्यासमोर घेऊन येत असतो. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघायला मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडचा जो TCS पॅटर्ननुसार 700 पेजेसचा प्रश्नसंग्रह आहे त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत. जर कोणाला घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. 9922648129. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले बरेच प्रश्न परीक्षेमध्ये येत आहेत आणि आपल्याकडं विद्यार्थी मित्रांनो मागील 6 महिन्या चालू घडामोडी त्यामुळे तुम्हाला एकदम मोफत मिळतील.